अध्ययन निष्पत्ती 057101. 1000पेक्षा मोठ्या संख्यावरील उदाहरणे सोडवितात. इयत्ता पाचवी, विषय गणित, प्रकरण 2. प्रश्न क्रमांक 1. 73,481 या संख्येतील 3 हा अंक वगळून कोणती संख्या तयार होईल? पर्याय क्रमांक 1 3481, पर्याय क्रमांक 2 7483, पर्याय क्रमांक 3 7481, पर्याय क्रमांक 4 7831. बरोबर उत्तर आहे 7481. प्रश्न क्रमांक 2. विशालने 315 रुपये किमतीची 20 वस्तू खरेदी केल्या तर किती रुपये घ्यावे लागतील? पर्याय क्रमांक 1 3150, पर्याय क्रमांक 2 6030, पर्याय क्रमांक 3 6210, पर्याय क्रमांक 4 6300. बरोबर उत्तर आहे 6300. प्रश्न क्रमांक 3. खालील चुकीचा पर्याय कोणता? पर्याय 1 400 अधिक 9000 अधिक 20 अधिक 8 बरोबर 9428. पर्याय 2 900 अधिक 80 अधिक 2 अधिक 4000 बरोबर 4982. पर्याय 3 9 अधिक 4000 अधिक 800 अधिक 20 बरोबर 9482. पर्याय 4 200 अधिक 9 अधिक 4000 अधिक 80 बरोबर 4289. बरोबर उत्तर आहे 9482. प्रश्न क्रमांक 4. वस्तू आणि किमती यांचा विचार करून 500पेक्षा कमी किमतीच्या वस्तू किती? वही 40 रुपये, शर्ट 550 रुपये, कपाट 2000 रुपये, साडी 900 रुपये, पेन 50 रुपये. पर्याय 1 2 शतक, पर्याय 2 1 शतक, पर्याय 3 2 दशक, पर्याय 4 2. बरोबर उत्तर 2.
प्रश्न पाचवा, 3498 या संख्येतील 4 व 9 यांचे स्थान बदलून तयार होणारी संख्या व मूळ संख्या यातील फरक स्पष्ट किती असेल? पर्याय क्रमांक 1 450, पर्याय क्रमांक 2 900, पर्याय क्रमांक 3 540, पर्याय क्रमांक 4 5. बरोबर उत्तर आहे 450. प्रश्न क्रमांक 6, 98,743 या अंकातील 8 आणि 7 ह्या अंकांच्या स्थानिक किमतीतील फरक किती? पर्याय 1 7200, पर्याय 2 7400, पर्याय 3 7300, पर्याय 4 6300. बरोबर उत्तर आहे 7300. IVXL हे चिन्ह एकदाच वापरून लहानात लहान संख्या तयार करा. पर्याय 1 IVXL, पर्याय 2 XLVI, पर्याय 3 VIXL, पर्याय 4 XLIV. बरोबर उत्तर आहे VIXL. प्रश्न क्रमांक 8, VIII अधिक XII अधिक L ह्या रोमन संख्यांची बेरीज किती? पर्याय 1 78, पर्याय 2 80, पर्याय 3 68, पर्याय 4 70. बरोबर उत्तर आहे 70.